जाणून बुजून हिंदूंच्या धार्मिक भावना दुखावण्याचा हा चा चा प्रकार आहे हा आगाज गजवाय हिंदची सुरुवात आहे पण ती आम्ही यशस्वी होऊ देणार नाही आणि मुंबईच्या गोवंडी परिसरात दत्त मंदिराच्या प्रांगणात मांस शिजून हजारो लोकांची जेवणावर घालण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला हिंदूंच्या धार्मिक भावना भडकवण्याचा स्पष्ट प्रयत्न असल्याचा आरोप भाजपचे सहमुख्य प्रवक्ता अजित चव्हाण यांनी केलाय पोलिसांनी विरोध केला तरीही मंदिराचे पावित्र्य भ्रष्ट करणाऱ्यांवर कठोर कारवाई झालीच पाहिजे असे ते म्हणाले धर्मांध मानसिकतेच्या लोकांची गजवाय हिंद मानसिकता उघड झाली आहे अल्पसंख्याक म्हणून ओरड करणाऱ्या धार्मिक नेत्यांनी भारताच्या संविधानाप्रमाणे इतर धर्मांचा आदर का ठेवला नाही असा सवाल चव्हाण यांनी उपस्थित केलाय इतर धर्मीय म्हणजे काफीर आणि त्यांची मंदिरे भावना नष्ट करण्यासाठीच आहेत अशा विचारांचा तीव्र धिक्कार करावा तितका थोडासा आहे असे अजित चव्हाण यांनी म्हटलंय दरम्यान अजित चव्हाण यांच्या आम्ही प्रतिक्रिया घेतल्या मुंबई मधल्या गोवंडी परिसरामध्ये दत्त मंदिराच्या प्रांगणात मांसाची बिर्याणी बनवून हजारो लोकांची जेवणावर त्या ठिकाणी घालण्यात आली मला असं वाटतं जाणून बुजून हिंदूंच्या धार्मिक भावना दुखावण्याचा हा प्रकार आहे पस्तीस लोकांच्या विरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे मात्र या प्रकरणामध्ये कडक कारवाई झाली पाहिजे एक प्रकारे जी अतिरेकी मानसिकता आहे धर्मांध मानसिकता आहे गजवाये हिंदचा हा आगाज आहे गजवाये हिंदची ही सुरुवात आहे पण ती आम्ही यशस्वी होऊ देणार नाही आणि मला मुस्लिम धर्मगुरूंना सुद्धा सवाल विचारायचा आहे की अल्पसंख्याक म्हणून आपण कायम ओरड करत असता एखादी घटना घडली किंवा आपल्या धार्मिक प्रतीकाच्या विरोधात कुणी एखादा गैरसमजाना बोलला तरी आपण संपूर्ण देशाला वेठीस धरता महाराष्ट्राच्या राजधानीमध्ये देशाच्या आर्थिक राजधानीत गोवंडीमध्ये दत्त मंदिराच्या प्रांगणात तुमची संख्या तिथं जास्त आहे या बळावर पोलिसांना न जुमानता मांस पकडून हिंदूंच्या धार्मिक भावना दुखावून आपल्याला ज्या पद्धतीनं हिंदूंना आव्हान देण्याची भाषा करायची आहे मुस्लिम धर्मगुरूंनी विचार करावा की अशा पद्धतीनं इतरांच्या धार्मिक भावना दुखावणं योग्य आहे का पोलिसांनी याच्यामध्ये कडक कारवाई केलेली आहे ती अधिकाधिक कडक करावी आणि यापुढं अशा पद्धतीनं हिंदूंच्या धार्मिक भावना दुखावण्याची कुणाची हिंमत होणार नाही अशा पद्धतीची कारवाई पोलिसांनी या प्रकरणामध्ये निश्चितच केली पाहिजे शिवाय ज्या पद्धतीनं चलता हे पद्धतीनं झुंडशाहीनं पोलिसांना न, न, न जुमानता त्या ठिकाणी संख्या जास्त असल्यामुळं त्या दिवशी ही झुंडशाही करून दत्त मंदिराच्या प्रांगणात मांसाची बिर्याणी बनवून त्याची मेजवानी करणाऱ्यांनो एक लक्षात ठेवा ज्या पद्धतीनं तुम्ही गजवाय हिंदचं स्वप्न पाहतात आम्ही ते पूर्ण होऊ देणार नाही